यंदा खरीप हंगाम तोंडावर आला आणि उत्तर सोलापूर तालुक्यात वातावरण तापलं. तालुक्यातले एक नव्हे, दोन नव्हे तर तब्बल 17 शेतकरी गट एकत्र जमले आणि काहीतरी खलबतं सुरू झाली.
कमीत कमी खर्चामध्ये आपल्याला बियाणाचं कसं उपलब्धता होईल, म्हणजे आपले चार पैसे कसे वाचतील, ह्याच्यासाठी आपण ते मीटिंग आयोजित केली होती.
ह्याच्यात गेल्या वर्षीपेक्षा आपल्याला बी स्वस्त भेटलं पाहिजे, अशी खरेदीचं आपण तयार करू.
यंदा 17च्या 17 गटांनी एकत्र निविष्ठा खरेदी करत बंपर डिस्काउंट मिळवायचाच असा ठाम निर्धार केला आणि त्याच्यासाठी एक स्ट्रॅटेजी ठरवली.
सगळ्यांच्या टोटल 910 बॅगा झाल्या. मग त्यांना सांगितलं की आता तुम्ही काय करा, तुमच्या गावातल्या कृषी सेवा केंद्रवाल्याला सांगा की आपल्याला 910 बॅगांची खरेदी करायची आहे. तू किती देतो तुझी किंमत?
कोण किती किमतीला देतंय, कोण किती किमतीला देतंय हे पहिल्यांदा आम्ही सगळ्यांकडून त्याचा अंदाज घेतला.
मार्केटमधल्या भावाचा सगळा डेटा गोळा करून मग पुढचा डाव रचला गेला.
सगळ्यांचे रेट आणल्यानंतर आम्ही बसलो, कुठल्या दुकानदाराचा रेट कसा आहे ह्याचा सगळ्यांनी अभ्यास केला. जो कमी किमतीत खत आणि तुमचं बियाणं देईल त्याच्यावरती फोकस करून त्या सगळ्यांच्या मान्यतेनं त्या दुकानातून बियाणं घेण्याचं ठरलं.
आणि काय आश्चर्य, कले कलेने डिस्काउंट गेलं वाढत आणि भाव होत गेला कमी.
तर आम्हाला सुरुवातीला 2600 रुपयापर्यंत एका बॅगची किंमत सांगण्यात आली होती. तिथून आम्ही कमी करत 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 2400, 2200, 2000 असं करत शेवटी एका दुकानदाराने आम्हाला 1600 रुपयाला ते आमचं किंमत अंतिम किंमत ठरली.
इतकंच नव्हे तर वाहतुकीच्या खर्चातही मोठी बचत झाली.
तालुक्यातले जवळजवळ 13 गाव आहेत. त्याच्या 13 गावाला प्रत्येक गावाला जायचं म्हणलं तर 1000, 2000, कुणाला 3000, कुणाला 4000 असा खर्च येतो.
आमचा जो प्रत्येकाचा वेगवेगळा ट्रान्सपोर्टेशनचा जो खर्च होणार होता तो पण खर्च आमचा वाचला आणि आमच्या घरी खत आणि बियाणं दोन्ही एकत्र येऊन पडलं, त्यामुळे मोठ्या प्रमाणात आमची बचत झाली.
वेळ, कष्ट आणि पैशाची भरमसाठ बचत तर या शेतकऱ्यांनी करून दाखवलीच, शिवाय मान, सन्मान आणि पाहुणचार मिळवला तो वेगळाच.
पहिल्या सुरुवातीला जे आम्ही एक एकटे जात होतो त्यावेळेस जो दुकानदार आम्हाला किंमत द्यायचा नाही, पण आता 900 बॅग जर आपल्या विक्री नाही झाल्या तर आपल्याला मोठा फटका बसू शकतो असं त्यांनी विचार करून ते या साहेब बसा, पाणी घ्या, चहा घ्या असं करायचे.
तर आम्ही गटानं गेल्यामुळं आम्हाला एकदम या या बसा बसा ना, पहिल्यांदा आल्याबरोबर नमस्कार, पहिला चहा मागवायचा आणि मी एकत्र खरेदी केल्यामुळं आम्हाला इतका खूप मान मिळाला की बास झालं.
उत्तर सोलापूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी अख्ख्या महाराष्ट्रासमोर एकतेचा एक नवा विक्रम प्रस्थापित केलाय.
बघा, एवढी मोठी बचत जी झाली आहे ना ती शेतकऱ्यांनी एकत्र येऊन केली आणि ते सगळे शेतकऱ्यांचे पैसे आहेत ते शेतकऱ्यांच्या खिशामध्येच राहते. आणि ही जी ताकद आहे ना ही फक्त आणि फक्त गट शेतीमध्येच ताकद आहे.